बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करते. आज त्यांचं स्मरण दिवस आहे. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला त्यांना महानिर्वाण झालं त्यांचं आणि सात डिसेंबर एकोणीसशे छप्पनला लाखोच्या जनसमुदायात त्यांच्या अंत्यविधी पार पडला मुंबई येथे चैत्यभूमीला. तर अशा या थोर महापुरुषांचं ओळख, त्यांचे विचार पुढील पिढीमध्ये रुजत जावेत, त्यांना माहिती व्हावे म्हणून मग आपण हे अभिवादन करून त्यांचा विचार पुढे नेले पाहिजे. सहा डिसेंबर हा दिवस म्हणून त्यांचा महानिर्वाण दिन म्हणून आपण सगळीकडं त्यांना अभिवादन करून त्यांचे विचार पुढे स्मरण स्मरण करतो त्या विचारांचं अभिवादनात त्यांच्या. तर हा उपक्रम जो आहे तो सत्तावीस ऑक्टोबर एकोणीसशे सतराला महाराष्ट्र शासनाने एक सर्क्युलर काढलं, परिपत्रक, की प्रत्येक शाळा कॉलेजेसमध्ये विद्यार्थी दिन साजरा करा. कारण त्यांचं त्यांचं जे आहे त्यांचं पुस्तक प्रेम जे आपण वाचतो, तुम्ही ऐकलं असेल, ते एकवीस एकवीस तास अभ्यास करायचे, ही त्यांची प्रथा. म्हणजे आजच्या पिढीनं, आत्ताच्या मुलांनी काहीतरी शिकलं पाहिजे, अभ्यास घेत केला पाहिजे, वाचन केलं पाहिजे. वाचाल तर वाचाल हे जे वाक्य आहे ते खऱ्या अर्थानं पुढे नेण्यासाठी हे जे उपक्रम राबवला वाकळे साहेबांनी, तर खरंच खूप स्तुत्य उपक्रम आहे सोनवणे साहेबांनी. आणि असे उपक्रम हे पुढे अजून अजून ते विस्तारित गेले पाहिजे. म्हणजे एम एस सी बी पुरतंच न मर्यादित राहता बाहेर पण गोरगरीब वाड्या वस्तीवर पण आपण हे पुढे वह्या पुस्तकं वाटप केले पाहिजे की ज्यांना शिक्षणाची गोडी लागेल आणि त्यांचा जो संदेश आहे शिका संघटित व्हा, हा खऱ्या अर्थानं तो सार्थकी लागेल आणि हीच त्यांना खऱ्या अर्थाने अभिवादन ठरेल असं मला वाटतं. आणि हा जो उपक्रम राबवला तो त्याचा आदर्श पण बाकीच्या कर्मचारी अधिकाऱ्यांनी घेतला पाहिजे की हे एखाद्या कुठल्या म्हणजे फक्त दिनदुबळ्यांचे कैवारी किंवा मग त्या एका समूहाचे ते नव्हते. असा माणूस ज्यांना बत्तीस बत्तीस डिग्र्या मिळवल्या आणि नऊ भाषेत ज्यांचं पारंगत होते ते, असा माणूस होणे नाही परत जगामध्ये. म्हणजे जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत यांचं नाव कुठेच म्हणजे कमी लोप पावणारं नाही आहे. अशा व्यक्तींचं आपल्याला करायचं जो संधी मिळते तर खरंच आपण भाग्यवान आहोत की एवढ्या थोर व्यक्तीच्या थोड्याफार आपण खारीचा वाटा करतोय आणि हा आपण पुन्हा अजून विस्तारित केला पाहिजे एवढंच इथं सांगू इच्छिते. आणि तुम्ही सर्वांनी हा जो कार्यक्रम छानपैकी केला त्याबद्दल मी तुमचे सर्व टीमच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करते आणि आम्हाला पण याच्यात इन्व्हॉल्व करून दिलं त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, thank you. कोणतीही जातपात न बघता, कोणते धर्म न बघता आपण सर्वांना जे ना गरज आहे अशांना वह्या वाटप केलेले आहे. बाबासाहेबांचा संदेश आहे, शिका. एक खारीचा वाटा, एक पेन आणि नोटबुक देऊन आपण तो मागच्या वर्षी चालू केलेला आहे. ह्या वर्षी जरा जास्त सहभाग झाला. आणखीन पुढच्या वर्षी सर्वांनी तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग नोंदवावा. काय आपल्या परीने जेवढं काय देता येईल तेवढे पैसे कॉन्ट्रीब्युशन करायचे. आणखीन आपण एखाद्या शाळेला आणखीन मदत करू. धन्यवाद, धन्यवाद मॅडम, धन्यवाद मॅडम. सोनवणे साहेबाचे आभार व्यक्त करतो की स्वतः त्यांनी जाऊन सगळं दुकानं वगैरे बघून, भाव वगैरे करून सगळं आणलं. ते मोठे पोस्ट दोघा तिघाला उचलून झाले ते सगळे असं. धन्यवाद.